सर्व नेते मंडळी आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो.
महाराष्ट्रातील धोबी समाज हा मुळात अनुसूचित जातीच्या सवलती पूर्ण करतो. भारतातील 17 राज्यामध्ये आणि 5 केंद्रशासित प्रदेशामध्ये धोबी जात ही अनुसूचित जातीमध्ये आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये गेल्या 60 वर्षापासून, म्हणजे जेव्हा महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली तेव्हा आम्हाला अनुसूचित जातीच्या यादीतून काढून टाकलं. पूर्वी 1960 पूर्वी आम्ही भंडारा आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये अनुसूचित जातीच्या सवलती घेत होतो. दरम्यान आम्ही या संदर्भात पाठपुरावा करत असताना 2001मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या मंत्रिमंडळाने निर्णय करून आणि तत्कालीन माजी मंत्री आदरणीय डॉक्टर दशरथ भांडे यांच्या अध्यक्षतेखाली 5 सदस्यीय समिती नेमली होती. त्या समितीने एका वर्षामध्ये धोबी समाजाला अनुसूचित जातीत समाविष्ट करावं अशी स्वयंस्पष्ट शिफारस करणारा अहवाल हा राज्य शासनाला दिला होता. मात्र 2001 पासून तर 2025 पर्यंत या अहवालाची अंमलबजावणी कोणतंही सरकार करत नाही आहे. 2006मध्ये आमच्या सर्व परीट समाजाच्या वतीने राज्याच्या हिवाळी अधिवेशनावर नागपूर येथे मोर्चा काढण्यात आला होता. त्या मोर्चाला राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री आणि तत्कालीन भाजपाचे आमदार आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्या मोर्चासमोर येऊन संबोधित केले होते आणि जयंत पाटील हे तत्कालीन गृहमंत्री होते, त्यांना सांगितलं होतं की जयंत पाटील साहेब, धोबी समाजाला तुम्ही जास्त दिवस ताटकाळत ठेवू नका, समाजाची तुम्ही वाट उग्र रूप धारण करण्याची वाट पाहू नका. आज त्या व्हिडिओची आठवण आम्ही राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना करून देत आहोत की त्यावेळेला तुम्ही धोबी समाजाची बाजू घेत होते, त्याच्यानंतर तुम्ही 5 वर्ष मुख्यमंत्री राहिलात, 2.5 वर्ष उपमुख्यमंत्री राहिलात, पुन्हा गेल्या 1 वर्षापासून महायुतीचं स्पष्ट बहुमत असलेलं तुमचं सरकार आहे, केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, तर आपण आमच्या बाजूने बोलत असलेला तो व्हिडिओ आज आमच्याकडे आहे. तो व्हिडिओ तुम्हाला आम्ही आठवणीसाठी आजपासून लावरे तो व्हिडिओ या आंदोलनाच्या स्वरूपामध्ये आम्ही समाजातील सर्व तमाम युवक आणि सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असणाऱ्या माध्यमातून हा राज्यभर व्हिडिओ प्रसारित करणार आहोत, व्हायरल करणार आहोत. आणि जोपर्यंत देवेंद्र फडणवीस राज्याचे दोघं उपमुख्यमंत्री आणि सामाजिक न्यायमंत्री यांच्यापर्यंत आमचा हा मुद्दा जात नाही, ते आम्हाला न्याय देत नाही, तोपर्यंत हा व्हिडिओ आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये, प्रतिकात्मक स्वरूपामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांना आठवण करून देण्यासाठी लावत राहू. त्याच्यासाठी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा वापर करू, हे आमच्या आजच्या आंदोलनाच्या मागची भूमिका आहे. महाराष्ट्राच्या सकल धोबी समाजाच्या वतीने गेल्या 8 तारखेपासून समाजाचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामध्ये विविध पक्षाच्या आमदारांनी त्या ठिकाणी भेटी देऊन आणि समाजाचा हा प्रश्न विधानसभा भवनात आणि विधानसभेत आणि विधान परिषदेत मांडण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आपल्या जिल्ह्याचे माजी मंत्री आणि आमदार एकनाथराव खडसे यांनी सुद्धा काल हा प्रश्न पटलावर ठेवला, मात्र त्यामध्ये सत्ताधारी सरकारकडून कोणतेही ठोस प्रकारे उत्तर आलेलं नाही. आम्ही या पद्धतीने प्रतिकात्मक पद्धतीने तेच लक्षात आणून देण्यासाठी फडणवीस साहेबांना लावरे तो व्हिडिओ ही मोहीम राबवत आहोत. दरम्यान जर सरकार अशा पद्धतीने मुक्यापणाची आणि बहिरेपणाची भूमिका घेत असेल तर येत्या काळामध्ये आमच्या समाजाला सुप्रीम कोर्टामध्ये गेल्याशिवाय गत्यंतर नाही, असं या निमित्ताने मला सांगावं असं वाटते.
तर विचार केला तर आगामी काळामध्ये निवडणुका येऊ घातलेल्या आहे. वारंवार धोबी समाजाला आश्वासन दिलं जातं, मात्र अद्यापही ठोस निर्णय. तर धोबी समाजाची नेमकी भूमिका काय असणार?
आपण जर छोट्या निवडणुका असू द्या किंवा मोठ्या निवडणुका असू द्या, जर पाहिलं तर बहुतांश आमचे धोबी समाजाचे पदाधिकारी हे विद्यमान फडणवीस सरकारच्या भाजपा या पक्षामध्ये आहे. बरेच जण भाजपाचं काम करतात, पदाधिकारी आहेत, तरी हा पक्ष आमच्या समाजाकडे दुर्लक्ष करतो, ही आमच्यासाठी अत्यंत दयनीय बाब आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही आमच्या समाजाच्या लोकांना त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या पदाच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला न्याय द्यावा यासाठी पाठपुरावा करायला लावणार आहोत.
या ठिकाणी उपस्थित सर्व नेते मंडळी आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, आज या ठिकाणी आपल्या मागण्यांचा हा जो मोर्चा आपण आणलेला आहे, मागच्याच अधिवेशनामध्ये या 35 घरांमध्ये आजही अछूत असल्याचा त्या लोकांनी सांगितलं किंवा अछूत आमच्या इथे मानली जाते, अस्पृश्यता मानली जाते असं 35 घरांनी सांगितलं. हे त्यांचे आव्हान आहे. एकीकडे अहवालात ते सांगतात की 35 घरांनी अस्पृश्यता आमच्यासमोर पाळली जाते असं सांगितलं आणि दुसरीकडे अहवाल देताना मात्र सांगतात की इथे कुठेही अस्पृश्यता नाही. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या निकषांवर, या 6-7 निकषांवर आंबेडकर संशोधन समितीने अहवाल दिलाय. त्या अहवालाचे निष्कर्ष आणि अहवालातली माहिती या दोन मध्ये कुठलाही संबंध नाही हे स्पष्टपणे त्या ठिकाणी मी नमूद केलं आणि त्याच्यावर चंद्रकांत.